नमस्कार मित्रांनो, Digrajच्या कृष्णाकाठचा ब्लॉग आज मी नेहमीप्रमाणेच घेऊन आलोय, पण मी तुम्हाला आज कृष्णा काठी नाही, डिग्रज या गावामध्ये घडलेला माझा एक किस्सा सांगणार आहे. प्रतीक मला भेटला, आपल्या इंस्टाच्या आयडीमध्ये काम करतो. तो म्हणला की ब्लॉगर, आमच्या घरापाशी एक साप आलाय. मी देखील घाबरलो, कसला साप असेल. तो म्हणला छोटा साप आहे. छोटा म्हणल्यावर माझ्या मनात पहिला शंका आली की मण्यार तर नसेल ना. पण तिथे जाऊन पाहिलं, मला कळालं की तो मण्यार नाही आहे, तो कवड्या आहे. आणि कवड्या बिनविषारी आहे म्हटल्यावर मी विचार नाही केला, पकडायची रिस्क घेऊया म्हटलं. तरी देखील सापाच्या बाबतीत मी सर्पप्रेमी आहे, पण सर्पमित्र नाही आहे की साप पकडत मला ट्रेनिंग नाही आहे. तरी देखील हा बिनविषारी साप होता म्हणून मी धाडस केलं, कारण मला माहीत आहे कवड्याला विष नसतं आणि जरी चावला तरी काय झालं नसतं. मग मी धाडस करून तो पकडला आणि त्याला वातावरणात मुक्त केलं. हा एक भाग डिग्रजमध्ये घडलेला हा आता पहा. आणि याच्यानंतर मी आज जनरल ब्लॉग एक दोन टाकणार आहे, जे आम्ही व्हिडिओ करतो घरामध्ये. तर उद्या नदीवरला एक भन्नाट भाग येणार आहे, तो देखील पहा. आणि Digrajचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश राहा, सबस्क्राईब करत चला आणि लोकांना देखील सबस्क्राईब करायला सांगत चला, शेअर करत चला. धन्यवाद. प्रतीक साप पकडण्यासाठी कोणाला तर शोधतच फिरत होता आणि नेमकं त्याला मी सापडलो. मग म्हणलं चल बघू काय आहे तर काय कसला साप.
सोनू तुळस काढ. नाही ना, नाही इकडे कसं भाऊजी हलवा तिकडे तिकडे जाते. हा बरं, हा बघ, बघ.
सापाला एका ठिकाणी मी काठीने दाबून धरलं आणि प्रतीकला म्हणलं विटा फास्ट फास्ट काढून टाक, जेणेकरून लवकर त्याला पकडता येईल. पण त्याच्यानंतर थोड्याच वेळात तो काठी घालून सुटला. असं दोन वेळा घडलं, हे
हे कवड्या
काळ्यावर फिरत
पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच.
हा बिनविषारी असतोय, कवड्या बिनविषारी असतोय. म्हणायला म्हटलं मग मी विचार केला नसता बाबा.
नाही, पाल काढायला.
मण्यार या विषारी सापामध्ये न्यूरोटॉक्झिक विष असते, जे लकवा मारते माणसाला चावल्यानंतर. त्यामुळे मी अवघा सुटला माझ्या हातून तो साप. मण्यार नाही म्हटल्यावर मी धरायला मग ठीक आहे तयार झालो. म्हटलं कुठे फिरत बसू नको, मीच धरतो. आणि एका ठिकाणी पुन्हा तो सटकला आणि विटाभोवती फिरू लागला. नशीब तो इकडे तिकडे पळाला नाही. विटाच्या भोवती त्याला लवकर लक्षात येणार कुठे जायचं. एक विटातून दुसऱ्या विटात असं फिरत होतो. थोडा दिसता क्षणी मी जाऊन पुन्हा त्यावर काठी टिकवली आणि पुन्हा त्याला जमिनीशी थोडं दाबून धरलं. पण या वेळी सुद्धा तो दुसऱ्यांदा माझ्या हातून निसटलाच. प्रत्येकनं काय भारी उडी मारला नाही का. मग मोबाईल शूटिंगसाठी मी एका लहान मुलाकडे दिला होता, त्यामुळे त्याला देखील पुढे धाडस बी होत नव्हतं आणि साप छोटा असल्यामुळे मला पकडताना बी अडचण यायची आणि त्याला रेकॉर्डिंग करताना बी अडचण यायची. तरी पण त्यानं रेकॉर्डिंग केलेलं आहे, जसं होईल तसं कर म्हटलं, तू काय अडचण नाही.
पोतं घे इकडे, पोतं घे, इकडे पोतं घे, इकडे पोतं घे.
इथं धरत आहे. असं मोठं पोट पोतं मोठं कर. हं?
खाली खाली जमिनीला ठीक आहे.
इधर ये. दिसते का व्हिडिओ? थांब, तू धर नको, तू धर. काठी धर. हं? दिसते का रे?
दिसतंय का बिर्याणी?
मी धरतो.
काठीचा त्याच्यावर जास्त दाब पडू नये म्हणून मी काळजी घालतो. हे बघा, त्याचं तोंड इकडे हात आहे आणि थोडा हलका धरल्यामुळे तो सारखं सुटायचा. यावेळी देखील तो सुटला, पण विटेतून बाजूला गेला नाही, त्यामुळे बरं झालं. पुन्हा तो एका ठिकाणी मला सापडलाच.
ही वीट घालू नको, ही वीट घालू नको. बस. पोते इकडे घे आता. आता पोते इकडे घे, पोते इकडे घे,
आणि शेपटाला धरून मी त्याला पोत्यात फेकून दिलं.
पोते इकडे करा.
ते रेकॉर्डिंग राहिले, पण आता पोत्यात गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. त्या पोत्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्याचा कलर मात्र लय भारी होते, मला कलर लय छान वाटायला त्याचं. हे बघा, या पोत्यात मी त्याला उचलून टाकलं आणि हा जवळ पहिला तुम्हाला दिसेल बघा कसा आहे. कसे छान आकर्षक पट्टे बघा. मध्ये थोडं अंतर त्याला असं वाटतं घोण्यासारखं आहे, पण नाही येतो बिनविषारी आहे. आणि त्या मित्रांना मी म्हटलं, प्रतीक तू आणि मित्र जाऊन जा, आता मी काय सोडा येत नाही, तुम्ही जाऊन सोडून या जावा. आता डिग्रज या गावात केले दोन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आणि ब्लॉग एंड करतो. उद्या नदीवरला भाग नक्की पहा. धन्यवाद.
अरे मला आज लय आनंद आलाय. आज माझा भाऊ अमेरिकेतून शिकून आलाय.
दादा, आई कशाचं पीक आहे हो?
तुला माहित नाही या?
नाही.
अरे हे होय, हे गांजाचं पीक आहे.
गांजाचं पीक आहे. मग आपल्या रानात लाखोचं पीक आहे की.
लय लाखोचं पीक आहे. तुला एक विचारतो,
हा.
हे कशाचं पीक आहे तुला ओळखतंय का?
हे हे होय. हे ते शिडी करतात का नाही माणसं, ते शिडीच्या कांड्यात बाया, बांबू बांबू बांबूच्या कांड्यात बाया.
बांबू, बांबूच्या काढल्या आहेत. हा बरोबर ओळखलं रे. अमेरिकेतून शिक्षणाची पदवी घेऊन आलास ना तू. आता ह्या वल्ल्या बांबून तुझा सुधार करतो. बांबू.
आया, अगं उचकायला लागली का?
अरे साखर पाणी घे जरा.
दे बघू. आई गा, अजून पण थांबणार की आय.
अरे जवळच्या नातेवाईकांचे एक चार नावं घे.
कोण आठवण करत असेल माझी? विकास, विवेक, आर्यन, मोनिका. थांबली गोचकी.
मोनिका कोण आहे? मोनिका कोण आहे? मोनिका कोण आहे?
मोनिका तुला नंतर सांगतो कोण आहे मोनिका.
कोण आहे मोनिका?
खिडकीमध्ये आमच्या हे गुलाबाचं झाड लागले आणि त्याला किती टवटवीत गुलाबाचे फुल लागलेत. या गुलाबाच्या फुलाप्रमाणे तुमचं आयुष्य देखील सुंदर हो. खुश राहा. धन्यवाद.